रक्तातील साखरेचं प्रमाण कमी झालेलं आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे सरकारकडून काही संपर्क झालेला आहे का आणि आता तुमची तब्येत कशी आहे सरकारकडून काही झालेलं नाही आवश्यकता नाही त्यांनी संपर्क करावा मराठ्यांना फक्त कळू द्यायचं आहे की कोण कोण आहे म्हणून सरकारला फक्त देणं लय गरजेचं समाजाला मराठ्यांना कळणं गरजेचं आहे मराठ्यांना कोण आरक्षण मिळून देत नाही देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांना आरक्षण देत नाही का देणार आहे हे कळणं गरजेचं आहे ना ते आले काय नाही आले काय काय फरक नाही पडत आम्हाला कळू द्या समाजाला कळणं लय गरजेचं आहे आपला शत्रू कोण आहे गरिबाच्या मराठ्यांच्या पोराचा मारेकरी कोण आहे हे कळणं गरजेचं आहे ये वात, वात, आँचा आँचा आ, ते येवत नाही यवत हा भाग त्यांचा आमचा उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे की झारंगी पाटलांच्या मनात काय आहे त्यांचे काय गैरसमज आहे ते दूर सुद्धा केले पाहिजे सरकारच्या वतीनं काहीच नाही म्हणत मराठ्यांचे ठरलेल्या मागण्या ते द्या एवढंच मनात हे आमचे बाकी काय द्या आ, जे आपलं देशमुख कुटुंब आहे बीडचं ते सुद्धा उपोषणामध्ये येणार आहे आज इथे भेट देण्यासाठी उपोषणात सुद्धा सहभागी होऊ शकतात चर्चा आहे नाही सहभागी होण्याची आवश्यकता नाही ते आहे समाज आहे लढायला ते खूप दुःखात येतं त्यांनी सहभागी होण्याची आवश्यकता नाही हे सहभागी झालेले उपोषण करते यांच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून यांनाच मी विनंती करणार आहे की तुम्ही उपोषण सोडा माझ्या शरीर वायाला गेलं आहे खराब झालं आहे त्या मराठ्यांच्या पोराचं शरीर उपोषण करून खराब व्हायला नको म्हणून सामूहिक उपोषण पोरं करत आहेत यांनाच मी सोडा म्हणून सांगणार आहे तुमच्या शरीराचं नको वाटलं करायला तर शरीराचं झालंय मी आहे लढायला खंबीर मी यांनाच आज विनंती करणार आहे इथं बसलेल्या सगळ्या बांधवांनी उपोषण तुम्ही सोडा नुसते बसून राहायला तिथं तरी चालून फक्त उपोषण सोडा त्यांनी करून दाखवलंय ना सामूळ उपोषणाला बसा म्हणलं तर समाजाने बसून दाखवलंय तक्तीने म्हणून आता माझ्या शेराचं वाटलं झालं त्यांच्यानं त्यांनाही सोडायचं मी विनंती करणार आहे पंकजा मुंडे यांनी सुद्धा असं वक्तव्य केलेलं आहे की मनोज जरंगे पाटील जर यांनी परवानगी दिली तर मी मध्यस्थी करून काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करेल जरंगे पाटलांना भेटण्याचा प्रयत्न करेल <laughs> आमचे कोणालाच ना ना नसते ना आमचे कोणालाच नाही कारण आम्ही खुनशी नाही आहेत जातीवादी पण नाही आमचे कोणालाच ना नाही कोणाची कुणालाच

आम्हीच उलट दोघ धरणाला अशा लोकांना उलट आम्हीच सरळ करतो इथं काय दहशतवादी आहेत का इथं काय दहशतवादी थोडंच आहे कोणी इथं कुणी येऊ शकतं कुणीही जाऊ शकतं कुणीही जा कुणाला ना नसते यायला इथं सगळा देश येऊन गेला इथं चांगली गोष्ट आहे ना समाजाच्या लेकराचं कल्याण व्हावं एवढंच आमचं म्हणणं आहे मध्यस्थी आशोकरावजी चव्हाण साहेबांनी करावी का आणखीन कुणी करावी आमचे काय ना असण्याचं काही कारण आहे आमच्या गरिबाच्या लेकराचा आरक्षणाचा प्रश्न सुटावा एवढाच आमचा उद्देश बाकी काय उद्देश नाही

हे देवेंद्र फडणवीसने बघायला पाहिजे एखाद्याचं लेकराचं जीव जाऊ नये वाटलो होऊ नये हे देवेंद्र फडणवीसने बघितलं पाहिजे त्याचं काम आहे हे करणं नुसती मराठ्यांचे हाल हाल करून मारणं ही जबाबदारी नाही आहे मुख्यमंत्र्याची त्यांच्या शरीराला जीवाला धोका होऊ नये ही पण जबाबदारी आणि मी पण आज आव्हान करणार आहे माझ्या शरीराचं वाटलं झालं तुमच्या करू नका सगळ्यांनी उपस्थित सोडा अदित पवार यांनी सुद्धा असं वक्तव्य दिलेलं आहे की आम्ही तहशीलदारमार्फत म्हणून जनजील पाटण यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला तहशीलदार वगैरे किंवा अजित पवार यांच्या सरकारच्या माध्यमातून पुढे शिष्टमंडळ तुम्हाला येऊन भेटलं तर तुमच्या मार्गात काय म्हणे अजित पवार अशी म्हटले की ते मी तहशीलदारच्या मार्फत आमचं एक शिष्टमंडळ पाठवलं होतं जरंगी पाटला कुठे चर्चा करायला मग गं व रुकादारी गेलं का परळीला शिष्टमंडळ कुठे अजितदादांनी एवढ्या मोठ्या माणसांना असं बोला तहसीलदार पाठविलं आणि याला पाठविलं काय काय बोलाव असल्या तहसीलदारला पाठविल जय <laughs> सामंत म्हणाले पाटील दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण आहे टिकणारा श्वासाला आरक्षण आहे जरा पाटलाचे काही गैरसमज असेल तर त्याने समोर यावं सरकार सोबत चर्चा करा समोरच आहे ना मागून वार्निंग करीत मी दहा टक्के ना दिलं म्हणजे पाठीत खंजीर खूपच ना म्हणतात वार नाही करीत ना समोरच आहे ना समोरच आहे ना चर्चाला समोरच या कोण कोण या वार नाही करीत न टिकणार दहा टक्के देऊन बळच आणि दहा टक्के घातलं डब्ल्यू वार नाही करीत पाठीत आली समोरच येत ते आत्मशिस्त टीव्ही समोर येत आहेत काही अनेक लोकांनी अशी मागणी केलेली की वाल्मी कराड यांच्या सगळ्यांना मुंबईच्या आधारवर जेलमध्ये त्या ठिकाणी पाठवण्यात यावं कारण की त्यांना जे आरोपी आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात सुविधा मिळत आहे असा आरोप केलेला आहे ना सर सरकारच्या मनात काय कळू द्या ना सोडून द्यायचे आहेत का जेलमध्ये साडवायचे आहेत काय मुख्यमंत्र्यांच्या मनात काय कळ द्या थोडं मुख्यमंत्र्याच्या मनात काय गुंडगिरी संपवायची का वाढवायची